आज आपण करतो आहोत आपल्या किचनमध्ये मस्त अशी कोळंबीचं स्टार्टर. खूप जबरदस्त स्टार्टर होतं हे.
हाय, हॅलो, नमस्कार. Madhuri's Food Kattaमध्ये माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज Madhuri's Food Kattaमध्ये आपण करतो आहोत एक प्रॉन्सची रेसिपी. खरं तर माझ्याकडे प्रॉन्स जरा जास्तच खाल्ले जातात, कारण की मुलांना फार आवडतात, त्याच्यामुळे वेगवेगळे प्रॉन्सचे रेसिपी मी करतच राहते. तर अशीच एक रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे, जी मी एका रेस्टॉरंटमध्ये खाल्ली होती. तर आता त्यांचे इंग्रेडियंट्स काय होते माहीत नव्हतं, पण मी माझ्या पद्धतीने तिला सिमिलर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ती तेवढ्या प्रमाणात झालीसुद्धा होती. त्याच्यामुळे मुलांना प्रचंड आवडली. तर चला म्हटलं आपण तुमच्याबरोबरही शेअर करूया. तर ही रेसिपी म्हणजे प्रॉन्सची रेसिपी आहे. थोडीशी स्वीट आहे, थोडीशी स्पायसी आहे, पण चवीला चटपटीत अशी ही रेसिपी आहे जी मुलांना प्रचंड आवडलेली आहे. तुम्हालाही नक्की आवडेल. तर ती कशी करायची ते पाहण्यासाठी आपण जाऊया आपल्या Madhuri's Food Kattaच्या किचनमध्ये.
तर इथे हे कोळंबीचं स्टार्टर करण्यासाठी मी घेतलेलं आहे कोळंबी. तर कोळंबी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यामधला जो धागा असतो तो व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आणि स्वच्छ पाण्याने कोळंबी धुवून घ्यायची आहे. तर कोळंबी करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, एक बॅटर तयार करायचं आहे. तर त्यासाठी मी इथे घेते 3 मोठे चमचे मैदा, त्यानंतर घेते आहे 1.5 चमचा कॉर्नफ्लॉवर पावडर, त्यानंतर घेते आहे ब्लॅक पेपर, काळी मिरी पावडर आहे तीसुद्धा इथं मी पाव चमचा घेतलेली आहे. त्यानंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि आता हे सर्व मिश्रण आपण हलकं थोडं थोडं पाणी घालून एक छान त्याची स्मूथ पेस्ट तयार करायची आहे. सुरुवातीलाच पटकन पाणी नाही घालायचं आहे, कारण की आपल्याला ही पेस्ट मध्यम ठीक हवी आहे, त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा तुम्ही खूप घट्ट असं हे मिश्रण तयार झालेलं आहे, त्यामुळे आणखीन थोडंसं पाणी आपल्याला इथं लागणार आहे. आता पुन्हा थोडंसं पाणी घालून आपण हे पुन्हा मिक्स करूया आणि एकदम असं मीडियम थिक असं आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण आपल्या कोळंबीच्या भोवती व्यवस्थित लागलं जाईल. कारण की खूप पातळ केलं तर ते कोळंबीवर लागणार नाही, त्यामुळे अगदी मीडियम थिक आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. आता आपण ही कोळंबी ह्या मिश्रणामध्ये घालून मस्त असं गरम तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर अशा पद्धतीने मी कोळंबी मिश्रणात बुडवून मीडियम हॉट तेलामध्ये घालते आहे. तर तेल व्यवस्थित गरम करायचं आहे. सुरुवातीला तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मीडियमवरच ठेवायची आहे आणि ह्या गरम तेलामध्ये ही कोळंबी पटकन सोडून घ्यायचं आणि त्यानंतर मात्र गॅसची फ्लेम स्लो करायची. तर नेहमी लक्षात ठेवायचं, जेव्हा तुम्ही कोळंबी तळाल तेव्हा जे आपलं तेलाचं जे तापमान आहे ते तापलेलं असायला हवं. खूप जास्त नाही तर मीडियम गॅसवरती आपल्याला हे तेल मीडियम तापून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पटकन ही कोळंबी ह्यात सोडायची आणि मग नंतर तुम्ही गॅसची फ्लेम मंद केली तर कुठे तुमची कोळंबी छान व्यवस्थित ह्या मिश्रणात कोट झालेली फ्राय होईल. जर तुम्ही थंड तेलामध्ये तुम्ही हे कोळंबी फ्राय करण्याचा प्रयत्न केलात तर ते मिश्रण तेलामध्ये गेल्यानंतर सुटून जाईल आणि ते तेल कोळंबीभोवती लागलं जाणार नाही आणि कोळंबी व्यवस्थित फ्राय होणार नाही. त्यामुळे जेव्हा तुम्ही कोळंबी तेलात सोडाल त्यावेळेस तेलाचं जे तापमान आहे ते थोडं मीडियम तापलेलं असावं. कोळंबी तुम्ही त्यात सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मग बंद करून बाकीची कोळंबी फ्राय करायची आहे, जेणेकरून ती छान आतपर्यंत शिजली जाईल आणि वरचं कोटिंगसुद्धा जळलं जाणार नाही. बघा किती सुंदर रंग आलेला आहे आपल्या कोळंबीला. इतकं छान व्यवस्थित अशी ही कोळंबी फ्राय करून घ्यायची आहे. तर कोळंबी फ्राय झाल्यानंतर मी एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि आता ही फ्राय झालेली कोळंबी आपल्याला त्यात घालून घ्यायची आहे. त्यापूर्वी मी तुम्हाला दाखवते बघा, कोळंबी ही एक कोळंबी किती छान कोट झालेली आहे आणि ही दुसऱ्या कोळंबीला जे मिश्रण आपलं आहे ते व्यवस्थित कोटिंग झालेलं नाही आहे, ते बाजूला निघालेलं आहे. कारण मी जेव्हा ही कोळंबी टाकली तेव्हा तेलाचं जे तापमान होतं ते कमी झालं होतं, म्हणजे तेल थोडं थंड झालं होतं. माझा फोन आला होता आणि त्या दरम्यान ही कोळंबी मी पटकन त्यात टाकली आणि सर्व मिश्रण त्या तेलामध्ये पसरलं गेलं आणि अशा पद्धतीने ही कोळंबी झाली. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही कोळंबी तळाल तेव्हा तळताना तेल हे छान मीडियम गॅसवरती तापलेलं असावं आणि त्यानंतर कोळंबी तुम्हाला सोडायची आहे आणि मग गॅसची फ्लेम स्लो करून बाकीची कोळंबी तळून घ्यायची आहे. तर कोळंबी ह्या तेलामध्ये मी 2 चमचे तेलामध्ये छान 1 मिनटभर परतून घेतली आणि ह्यामध्ये घातले आहे गार्लिक चिली सॉस. तर 3 मोठे चमचे, 3 ते 3.5 चमचे मी इथे गार्लिक चिली सॉस घातलेला आहे आणि तो सुद्धा आपण छान कोळंबीला लावून घ्यायचा आहे, परतून घ्यायची आहे कोळंबी त्यामध्ये. बघा अशा पद्धतीची बॉटल मला बाजारात मिळाली होती, तर खूप छान फ्लेवर येतो ह्याने, मस्त असं गार्लिकची टेस्ट आहे त्याला, तिखट आहे.
तर हे सॉस आपण कोळंबीला छान लावून घेतल्यानंतर 1 चमचा विनेगर घालायचा आहे. छोटा चमचा घातला आहे, खूप जास्त नाही घालायचं आहे. तर 1 छोटा चमचा मी विनेगर घातल्यानंतर त्यात घालते आहे अगदी छोटा पाव चमचा सोया सॉस घालते आहे आणि तो सुद्धा आपण छान ह्या कोळंबीला लावून घेऊया, परतून घेऊया. खूप जास्त प्रमाणात ह्या सगळ्या गोष्टी नाही घालायच्या आहेत, तर अगदी 1 छोटा चमचा म्हणून मी विनेगर घातलेला आहे आणि त्याचबरोबर पाव चमचा सोया सॉस घातलेला आहे आणि ही उरलेली ब्लॅक पेपर आहे ते चिमूटभर मी छान त्याच्यावर पसरवून घेते. आणि मस्त अशी कोळंबी परतून घेते. आता हे परतताना माझी गॅसची फ्लेम एकदम मंद आहे, फास्ट गॅसवर मी हे करत नाही कारण की ऑलरेडी आपली कोळंबी फ्राय झालेली आहे. आणि तर इथे घालते आम्ही 1 छोटा चमचा मध. तर ह्याने आपल्या कोळंबीला छान अशी स्वीट फ्लेवर येणार आहे आणि बाकीच्या ज्या गोष्टी आपण त्यात घातलेल्या आहेत त्याच्याने छान अशी स्पायसी, हलक्या स्पायसी असं त्याला फ्लेवर येणार आहे. म्हणजे अर्थात आपली ही कोळंबी मस्त स्वीट आणि स्पायसी तयार होणार आहे. त्याचबरोबर इथे मी काळे तीळ घेतलेले आहेत, ते सुद्धा मी भाजून घेतलेले होते, ते अगदी पाव चमचा मी छान ह्याच्यावर पसरून घेते आहे, घालून घेते आहे. मस्त अशी कोळंबी मी परतून घेते आहे. खूप जास्त वेळ नाही करायचं आहे. मध घातल्यानंतर अगदी 1 सेकंदभर आपल्याला हे परतायचं आहे आणि गॅस बंद करून गरमागरम आपलं हे स्टार्टर तयार आहे. अफलातून असं हे आपलं स्टार्टर तयार होतं. ह्या रमजानला नक्की तुम्ही तयार करा आणि मजेशीर अशी ही कोळंबी नक्की खाऊन बघा. मस्त गरमागरम मी सर्व करते आणि गरमागरम खायची, त्यामुळे स्टार्टर म्हटलं तर गरमागरमच खायचं असतं. आणि असं काहीसं वेगळं असं स्टार्टर तुम्हीही करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि गरमागरम मस्त हे मी सर्व करते आहे. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी Madhuri's Food Kattaला फॉलो करा. Happy Ramzan. Thank you.